नमस्कार अमरावतीकरांनो, चला तर आज आपल्या अमरावती जिल्ह्यामध्ये एक नवीन प्रॉपर्टी घेऊन आलो आहोत. टू बी एच के असा ग्राउंड फ्लोअर किंवा खालचा फ्लॅट, फ्लॅट सिस्टीममधील अगदी खाली असलेला फ्लॅट. या फ्लॅटला लिफ्टची आवश्यकता नाही आहे, डायरेक्ट गेट उघडलं की फ्लॅटमध्ये जाऊ शकतो आपण. असा ग्राउंड फ्लोअरचा फ्लॅट आणि separate two B H K ground floor flat. Ring रोडपासून अगदी आराधना चौकापासून दोन मिनिटाच्या अंतरावर हा फ्लॅट स्थित आहे आणि या फ्लॅटची किंमत तीस लाख रुपये इतकी ठेवलेली आहे. बघू शकता, ग्राउंड फ्लोअरचा फ्लॅट आहे आणि फ्लॅटमध्ये कार पार्किंग, दोन ते तीन टू व्हीलर बसेल इतकी मोकळी जागा, झाडासाठी कुंड्या लावलेला, मोठं स्वतंत्र गेट बघू शकता तुम्ही या ठिकाणी. हा फ्लॅट आहे. हा फ्लॅटमधील हॉल, हॉलची पी ओ पी केलेली आहे. हॉलमध्ये टी व्ही पॅनल आहे. हॉललाच लागून किचन आहे. किचनमध्ये गेले असता किचन ट्रॉल्या बघू शकता. पी ओ पी खूप छान प्रकारे यांनी पी ओ पी केलेली आहे. स्वतः वैयक्तिकरित्या पी ओ पी केलेली आहे आणि टी व्ही पॅनल पण स्वतः वैयक्तिकरित्या बसवलेला आहे. हॉलच्याच बाजूला असलेलं किचन आहे. किचनला व्हेंटिलेशनसाठी खूप मोठी अशी समोर खिडकी आहे. बघू शकता, हे किचन ट्रॉल्या, ॲक्वागार्ड, हे बघा, या व्हेंटिलेशनसाठी खूप मोठी खिडकी. या ठिकाणी चिमणीची पण आवश्यकता पडणार नाही, इतकी मोठी खिडकी या ठिकाणी किचन वट्यावरती दिलेली आहे. लागूनच किचनमध्ये एक सज्ज आहे. हा बेडरूम आहे, मास्टर बेडरूम, ज्यामध्ये ए सी आणि संडास बाथरूम आपल्याला बेडरूममध्ये पाहायला मिळेल. हा फ्लॅट विदाऊट फर्निचर विकणार आहे. यामध्ये दोन बेडरूम, एक मास्टर बेडरूम आणि एक साधा बेडरूम असं two B H K flat, दोन बेडरूम, एक हॉल, एक किचन, दोन संडास बाथरूमचा टू बी एच के ground फ्लोअरचा फ्लॅट तीस लाख रुपयामध्ये आराधना पोटे चौकपासून अगदी दोन मिनिटाच्या अंतरावर हा फ्लॅट तीस लाखमध्ये विक्री आहे. ज्यांना कोणाला फ्लॅट विकत घ्यायचा असेल त्यांनी आमच्याशी संपर्क साधावा. धन्यवाद.